आणि ही विहीर आहे, तर इथे आम्ही ना <laughs> लहानपणी इथे आंघोळ करायला जातो. इकडे हा कोपरा दाखवतो, हा कोपरा माझा आंघोळ करायला आम्ही इथे जातो.
हा.
आणि लहानपणी मी गणपती बनवायचो आणि इथे असं विसर्जन करायचो.
हा. अच्छा,
तेव्हा असं धो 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 पाणी आणि गणपती बनवायचो.
तेव्हा लहानपणापासून तुला आवड आहे गणपती बनवायची.
म्हणून त्या गोष्टी कुठेतरी जुळलेल्या असतात, त्या गोष्टी ठरवलेल्या नसतात, ते कुठेतरी तुझ्या आतमध्ये असतात.
हा,
तर आमचे मित्र Milind khot यांचा आज जन्मदिवस आहे, तर तुम्हाला जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या भटकंती प्रवास आणि र रवीचा हे जे आमचे चॅनल्स आहेत त्याचे जे सबस्क्रायबर फॅमिली मेंबर्स आहेत तर त्यांच्यातर्फे तुम्हाला जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि Milind khot हे एक असं व्यक्तिमत्व आहे ना की म्हणजे कितीही काही टेन्शन असेल ना तरी तो आनंदातच असतो. त्या चेहऱ्यावरती कधी टेन्शन दिसणार नाही. सर्वांना हेल्प नेहमी करत असतात. आणि मेन म्हणजे कोण कुठे आहे, स्पेशली मी माझ्या पर्सनली तरी सांगू शकतो की मला मी कधी कुठे गेलो ना, रवी हे खा, रवी ते खा. शूटला पण कुठे भेटलं ना, अरे तुम्ही दिवसभर शूट करता, काही खात नाही काय नाही, तर खा. तर असं जबरदस्ती मिलिंद करत असतो. तर काय हे सांगण्याचं कारण का माहिती आहे काय, असे व्यक्तिमत्व फार कमी असतं. जसं आमचं निखिल, हां निखिल तू भेटलास की नाही मला माहिती नाही, पण तो पण तसाच आहे की जो म्हणजे बोलतो ना आपण म्हणजे दुसऱ्यांना पोट भरून खायला देणारा असतो, ज्याला दुसऱ्याची भूक बघवत नाही, तर असा म्हणजे तो अन्नपूर्णा आपण बोलतो ना, त्यातलाच एक आमचा Milind khot आहे.
बरोबर, निखिल आहे, निखिल आहे.
तर तुला पुन्हा एकदा जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. आज तिथीप्रमाणे वाढदिवस आहे, उद्या तारखेप्रमाणे आहे वाढदिवस. आणि रवी, खरंच धन्यवाद मला. आणि तू माझ्या व्हिडिओबद्दल नेहमी मला मोटिवेट करत असतो, आमचे मार्गदर्शक आहे रवी. धन्यवाद रशी रवी.
तर बघा कसा मिलिंद करतो. मिलिंदची मला एक गोष्ट छान वाटते की मिलिंद व्लॉगमध्ये म्हणजे बोलतो की असं म्हणजे कोण कबूल होत नाही की बोलतो की मला इतकं बोलायला वगैरे जमत नाही ब्लॉगमध्ये, तर हा त्याचा मला जो खरेपणा आहे ना तो खूप आवडला. त्याचं आता तुम्ही वय मी सांगत नाही, पण तरी पण तो ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करतो, ते पण तुमच्यासाठी प्रयत्न करतो, इतक्या लांब लांब कामावरनं वेळ काढून वगैरे. तो जे मला बोलला ना की रवी मी बोलण्याचा प्रयत्न करतो पण ते मला तेवढं शब्द फुटत नाही किंवा काय, मला तसं शूट करता नाही, तर हा खरेपणा हा खरेपणा ॲक्च्युली कोण पटकन बोलत नाही, कबूल नाही करत, पण तोच खरेपणा मला त्याचा आवडला. आणि मी नेहमी त्याला वेळोवेळी जर माझ्याकडून काय जर होत असेल तर ते मी त्याला सांगत असतो आणि त्याच्याकडनं पण भरपूर गोष्टी शिकण्यासारख्या आहेत.
रवी मला ब- दरवेळी मार्गदर्शन करत असतो, कुठे काय सगळ्या व्हिडिओमध्ये असेल तर रवी नक्कीच मा- मला ब- मार्गदर्शन करत असतो. भरपूर वेळा रवीने मला मार्गदर्शन केलेलं आहे त्याप्रमाणे वगैरे.
येस,
तसेच माझे एसे हे पण मला वेळोवेळी मला सहकार्य करत असतात.
अ, आणि खरंच मनापासून मिलिंद असा माणूस आहे ना, सच्चा माणूस आहे. अजिबात त्याला काय मनात त्याच्या नसतं, जे त्याच्या मनात असतं त्याच्या तोंडावर असतं. आणि मिलिंदला हार्दिक शुभेच्छा अ, वाढदिवसाच्या एस ए एस ए व्हिडिओजतर्फे, एस ए म्युझिकतर्फे आणि सतीश महाराष्ट्राच्या तर्फे.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मिलिंद हा असं व्यक्तिमत्व आहे, जसं आता रवीने थोडक्यातच सांगितलं की हर एक गोष्टीत तो उत्साहित असतो.
वय काय नाही माणसाचं, वय काय वय काय नाही, पण जो तो यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये ओतून आपले प्राण ओततो ना, आणि रवी तर मार्गदर्शक आहेच, आपल्याला मार्गदर्शन करतच राहतो, पण त्याची जी मेहनत आहे ना मिलिंदची, खरंच तो आत्ता जी व्हिडिओ, आजची व्हिडिओ, मसा यात्रेची व्हिडिओ ना, प्रत्येक स्टॉलमध्ये जसं रवीला फॉलो करत होता, याला फॉलो करत होता, ज्या गोष्टी प्रेक्षकांना दाखवायच्या आहेत, महत्त्वपूर्ण आहेत, तो तो दाखवायचा प्रयत्न करत होता.
येस, वय काय नाही, खरा खरा राहणं, खरं राहणं.
ह्याच्या चॅनलला
ॲक्च्युली ना आम्ही कॅमेरा मागे ना खूप गमती पण करतो.
जमते
अं, अं, आम्ही जे म्हणजे फॉलो जे करतो ते मला खूप आवडतं ॲक्च्युली.
हां हां
म्हणजे त्यालाच आपण बोलतो ना शिकणं बोलतो.
शिकणं शिकणं
मग नेक्स्ट टाइम मला ते जर दुसऱ्या कुठल्या शूटवर गेलं तर ती ती गोष्ट मला मिलिंदच्या व्हिडिओजमध्ये इम्प्रूव्हमेंट ती दिसते, तर त्याला मी नेहमी सांगत होतो हा इथे मस्त इम्प्रूव्हमेंट झाले. तर खूप मजा येते. आणि आम्ही कॅमे आम्ही कॅमेऱ्याच्या मागे तर खूप गमती जमती करतो,
हां
गमती जमती करत असतो, टाकत नाही एवढंच.
फक्त त्या टाकत नाही एवढंच. ह्याचं कारण का आम्ही एवढं थकलेलं असतो ना
थकलेलं
नाही, बरोबर बरोबर.
काय विचारू नका.
म्हणजे जेवलो नाही, आता
आता चार वाजायला आले तरी आम्ही अजून जेवलो नाही.
आणि आता आम्ही जाणार आहोत रवीच्या आजोळी, जी रवीची आठवण आहे लहानपणापासून मला येतानाची आठवण सांगितली होती आजोळी, तर रवीच्या आठ आजोळी जाणार आहोत.
आजोळी जाणार आहोत.
आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, रवीच्या आजोळचा व्हिडिओ.
हा, फक्त थोडक्यात मी एवढंच सांगेन, ह्याला शुभेच्छा तर दिलेल्याच आहेत वाढदिवसाच्या. ह्याचं वय वाढू नये, <laughs> जेवढं आहे तेवढंच राहावं आणि सदैव असंच ॲक्टिव्ह राहावं. आणि मन तरुण आहे, त्याला मी पहिलाच बोललोय, आदमी का मन जवान आहे तो आदमी जवान आहे.
वय वाढलं तरी माझं मन तरुण आहे.
आणि ह्याची फॅमिली बी, वहिनी बी खूप छान आहेत, बाकी आई वगैरे बी खूप सपोर्ट आहे, खूप खूप सपोर्ट आहे, खूप सपोर्ट आहे,
नाही, घरच्यांचा पण मला, माझ्या बायकोचा मला चांगला सपोर्ट असतो, माझ्या आईचा सपोर्ट असतो, म्हणजे सर्व माझ्या कुटुंबाचा.
सगळ्यांचा सपोर्ट आहे.
माझी पुतणी पण छोटी आहे, ती व्लॉग करत असते, त्यामुळे सर्वांचा सपोर्ट असतो मला.
ब्लॉग करत असतो. आणि असा परिवार पाहिजे माणसाला की जो सगळेच ॲक्टिव्ह आहे, आईपासून बायकोपासून बाची.
आणि Milind खोतच्या आईला सर्वात जास्त व्हिडिओ कोणाचे आवडतात?
हां
रवीच्या <laughs> रवीच्या व्हिडिओ बघा कसा तो व्हिडिओ करतोय, बघ कसा बोलतोय, मला सांग सारखं सांगत असते.
<laughs>
आणि तो जेवण करतो, बघ कशा जेवण वगैरे करतो, हे पण सांगत असते.
बघ कसा जेवण करतो. त्यामुळे मी हे जेवण करतो ना तर हे बोलतात नको टाकू असे ब्लॉग. <laughs>
पण मिलिंद जिथे काय इव्हेंट असेल तर लगेच फोन करून सांगतो, सतीश तिथे इव्हेंट आहे, जायचं आहे आपल्याला.
येस
म्हणजे एकत्रित आम्ही काही ना काहीतरी तुमच्यासाठी आणत राहतो.
ही आमची फॅमिलीच आहे, परिवारच आहे.
फॅमिली परिवारच आहे आणि खरंच यूट्यूबने आम्हाला जोडलेलं आहे.
येस. तर पुन्हा एकदा मिलिंद तुला जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद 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 धन्यवाद.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून पण.
तर Murbad स्थानक आलेलं आहे आणि इथे बघा ह्या गाड्या लागल्या आहेत मसा यात्रेसाठी जाण्यासाठी स्पेशल Murbad वरून. आता Murbad ला आलो आहे आणि हे Murbad हे रवीच्या रवीचा आजोळ आहे आणि चेहरा एक खुश झाला.
इकडे केवढा मोठा आहे बघ Murbad आगार आजोळ आहे, म्हणून माझा चेहरा एकदम खुश झाला,
आणि या हा हा संपूर्ण प्रवासात रवीने रवीच्या आठवणी, ज्या लहानपणीच्या आठवणी होत्या त्या आठवणींचा उजाळा झाला रवीचा. आणि रवी आठवणी सांगत होता मला, तो किती वेळ निघाला आणि Murbad आलं कधी कळलं पण नाही आम्हाला या आठवणीमध्ये.
कळलं पण नाही बघ ना, अजून अजून आहे तसंच डेपो आहे, अजून आहे तसंच.
मित्रांनो, पोचलेलो आहे Murbad.
मग ते बघ रवी, तो I love Murbad.
I love Murbad. पण बरं वाटतं ना असं जर आपण आलो तर.
हा, आणि तुला पण एकदम आठवणीने एकदम
पण पहिला कसं, पहिल्याचं जे स्वरूप होतं आणि आताचं जे स्वरूप आहे ते एकदम फार डिफरंट आहे. आता डेव्हलपमेंट आहे, पण तेव्हा डेव्हलपमेंट पण नव्हती, पण ती वेगळंच वाईब होतं ते.
वेगळंच होता. आणि तेव्हा गाव होतं Murbad.
गाव
आता थोडं शहरीकरण झालंय झालंय.
शहरीकरण झालं त्यामुळे.
तर आता Murbad ला आलो आहे. हे रवीचा आजोळ, पूर्वी गाव होतं, आता शहर झालेलं आहे. या बाजारपेठ आहे Murbad मधील बाजारपेठ आणि Swami Vivekananda English medium school. Ravi सांगतो रवीच्या भावाचं शिक्षण इथे ह्या शाळेत झालं. रवी कितीपर्यंत शिकतो भाऊ होता इथे? दहावीपर्यंत भावाचं इथे शिक्षण झालेलं आहे. रवीचे फॅन फॉलोअर वरती आहेत रवीचे स्वागत करायला. तर मी Murbad मध्ये आलो आणि रवीच्या गावी, आणि Murbad मधले बघा देऊळ बघा, सुंदर असं देऊळ आहे. मारुतीचं मंदिर आहे आणि जुन्या पद्धतीचं. गेटवर बघा मध्यभागी हत्ती आहेत, हत्ती आहेत, गणपती आहे. जय श्रीराम. रामाचं
तो घाबरतो, त्याला वाटतं बंदूक दाखवतोय की काय.
गणपतीचं मंदिर आहे हे, जुनं मंदिर आहे.
पुराणा मंदिर बाबा, पूर्ण आहे, जुनं आहे.
भजन चालू आहे,
हा मित्रांनो, प्राचीन मंदिर दिसतंय, खूप जुनं
जुनं मंदिर आहे. रवी आठवण सांगत होता, हे सब प पहिलं मैदान होतं आणि या मैदानात रवी खेळत होता. आणि हे आता इथे बिल्डिंग झाल्या आहेत काही मोठ्या मोठ्या. तर हे रवीचं आजोळचं घर आहे बघा, तर बंद आहे. तर
तर नाही काय तर
रवी हे आता किती वर्ष बंद आहे?
अरे आजी गेल्यापासून बंद आहे,
आधी गेल्यापासून बंद आहे,
किती वर्ष झाली तरी?
आठ दहा वर्ष झाली.
आठ दहा वर्ष आले.
कोण येतच ना ना इथे यायला, म्हणजे कोणाला हेच नाही होत.
हां, आणि तू किती वर्षाने आलास इथे आता?
मी आता बऱ्याच वर्षांनी आलो.
तरी सात आठ.
यूट्यूब चालू झाल्यापासून मी गायबच झालो, म्हणजे कामामध्येच आपल्या राहिलो.
अच्छा,
आजी होती तेव्हा दरवेळेला यायचो.
बऱ्याच वर्षाने, बऱ्याच वर्षानंतर रवी पण आला आहे इथे आणि रवीला पण आठवणी दाटून आल्या आहेत दिसत आहे.
हां,
आणि काय काय इथे रात लहानपणी?
नाही नाही, हे आपलं घर होतं तुम्ही बघितलं. आणि ही जी सगळी घरं आहेत ना, ही आपली आपलीच घरं आहे.
हो, हां हां
आणि लहानपणी आहे ना आम्ही सगळे असे एक म्हणजे कोणाच्या पण घरात जायचो.
हां
आणि ही विहीर आहे, तर इथे आम्ही ना <laughs> लहानपणी इथे आंघोळ करायला जायचो. इकडे हा कोपरा दाखवतो,
हां
हा कोपरा माझा आंघोळ करायला आम्ही इथे जातो. आणि पहिला कसं इथे मातीचे होतं ना, तर आम्ही इथे गोट्या खेळतो ना, गोट्या गोट्या खेळतो.
हां, गोट्या.
हा आलो आलो मी जरा जाऊन येतो, खाली जाऊन येतो, पटकन खाली जाऊन येतो. हां हां.
हां,
आणि ही विहीर आता पॅक केली आहे, पण इकडून बघ हे सगळं पिण्याचं पाणी.
अच्छा
आणि ह्या विहिरीला आम्ही कधीच पाणी कमी नाही बघितलं काय,
अच्छा.
असं आहे का? फुल पाणी आहे ना?
फुल पूर्ण पाणी आहे.
कधीच नाही पाणी कमी बघितलं. हां
आणि आता वय पाणी वरती येते काय मोटर लावली आहे?
हो, मोटर लावली असेल, हे बघ ना,
हा, मोटर
हां, पूर्ण पाणी अशी.
कधीच पाणी कमी नाही बघितलं.
त्या टाकीत वर जा, पाणी टाकीत भरलं आता मग टाकीतनं पाणी येतं फिल्टर होऊन.
हां, फिल्टर फिल्टर होत असेल ते.
फिल्टर होऊन येतं ना?
ये आपण आता मागच्या बाजूला जाऊया.
हो. पप्पू, हो बापू आवाज येते.
काका आवाज येत आहे.
पप्पू हाक मारताय.
हा काका खरं
हो रवी, हाक मारतायत काकी का.
बऱ्याच दिवसांना आलो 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 जाऊन येतो फक्त.
येतंय येतंय.
खेकडे पकडायचे इथे. इथे काय होतं?
आणि इथे ही शेतं होती पूर्ण रे, इथे क्रिकेटची ग्राउंड वगैरे असायचे आमचे, पण आता सगळीकडे बिल्डिंग झाली, त्यामुळे ती पहिल्याची मजा अशी गेली.
हे होतं का तलाव होतं? शेत होतं. हां, मग यांच्या खेकडे पकडायची वेळ गेली
हा काय पकडत असतील ते का रे?
नाही, हा भेटत असतील.
ना.
पकडतो ना तिकडे आहे तो शेत लय भारी.
हा, लय भारी आहे का शेत?
क्रिकेट क्रिकेट खेळता की नाही आता?
आता घेतो ना तिकडे ग्राम.
रवीच्या आठवणी दाटून आल्या होत्या आणि रवीच्या आठवणी दाटून रवीच्या बालपणाची सायकल एक नंबर. रवी, तुझ्या आठवणीने मी सायकलवरती आलो परत.
येस,
पावसाळ्यात इथे भरपूर पावसाळ्यात यायचास.
भरपूर पाणी, भरपूर. पहिला कसं इथे पूर्ण शेत होती ना, आता बिल्डिंग वगैरे झाल्या, पण पावसाळ्यात असं धोधो पाणी व्हायचं. आणि लहानपणी मी गणपती बनवायचो आणि इथे असं विसर्जन करायचो.
हां, अच्छा.
तेव्हा असं धो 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 पाणी आणि गणपती बनवायचो.
तेव्हा लहानपणापासून तुला आवड आहे गणपती बनवायची.
म्हणून त्या गोष्टी कुठेतरी जुळलेल्या असतात, त्या गोष्टी ठरवलेल्या नसतात, ते कुठेतरी तुझ्या आतमध्ये असतात.
हां
तर ते तसंच काही होतं. आणि पहिला कसं आजूबाजूला पूर्ण शेतं असायची ना, आता ह्या बिल्डिंग झाल्या, पण आजूबाजूला पूर्ण शेतं असायची, त्यामुळे इथे असं धोधो पाणी व्हायचं.
हां हां
आणि त्याच्यामध्ये लहान होतो आम्ही तेव्हा, एवढे एवढे असू, एवढे एवढे हे एवढे असू.
हो
हां,
हां. आता शेत आहे बघा, इथे आहेत शेत. हे शेतच आहेत ना?
शेतात शेत आहेत. हां,
हो, हे बघा शेत आहेत.
आणि सूर्यास्तच व्हायला आलेला आहे.
आणि सूर्यास्त व्हायला आलेला आहे. हे पहा,
तो पहा का इथे पाहू नका ना, ते हे पहा.
हे बघा तलाव पहा किती सुंदर. हा हा
हे आमच्या गावचं तळं आहे, समोर आहे रामाचं मंदिर. आणि इथे ना म्हणजे पहिल्यापासून आम्ही गणपती विसर्जन इकडे करायचो. पण हे बघा ना, हे आता बनवलंय ना, हे सगळं आता बनवलंय, म्हणजे सगळं चांगलं, हा सुशोभीकरण चांगलं आलंय.
बनवलं, सुशोभीकरण केलं आता.
आता पहिला डायरेक्ट असंच विसर्जन व्हायचं.
नाही, संध्याकाळचं बसायला वगैरे मस्त आहे ना, चांगली जागा आहे.
अरे मस्त बघा आता वॉकिंग, तुला वॉकिंग चालण्यासाठी वगैरे केलेलं आहे, सुंदर बनवलं एकदम.
हां, चालण्यासाठी वगैरे वॉकिंग केलं आहे, सुंदर बनवलं आहे.
आणि मस्त मस्तपैकी शंकर महाराजची मूर्ती आहे.
हो,
इथे सकाळी ध्यानस्थ का जे बसायला येतात वा जे योगा वगैरे करण्यासाठी हे सर्वात सुंदर आणि शांत ठिकाण आहे.
सकाळचा तो वातावरण बघशील ना एकदम अर्ली मॉर्निंग काय फ्रेश असते, म्हणजे जॉगिंग बिगिंगसाठी.
हो आता
आणि आता पण बघ ना काय बरं वाटतंय.
हो आताही बरं वाटतंय. हे रामाचं मंदिर.
आमचं बालपण म्हणजे आम्ही लहानपणी येतो ना, तर हे जे सगळे आता आपण स्पॉट फिरलो ना, अजून बघण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत, पण आपल्याकडे कसा तेवढा वेळ नाही आहे.
हां हां.
नाही तर तुला ना एक एक गोष्ट ना व्यवस्थित दाखवली असती. पण हे जेवढे जेवढे स्पॉट आहेत ना तेवढं आता आपण कमी वेळेत बघितले, नाही तर आणखीन भरपूर स्पॉट आहेत.
तर बघा किती रवीने रवीचा गाव म्हटलं की जिव्हाळा आणि आजोळ म्हटलं की एकदम जिव्हाळ्याने रवीने केलं. रवीने आठवणीने आपल्या गावात इथे आला आणि आठवणी आपल्या इथल्या सांगितल्यात. तुमच्याही काही आठवणी असतील त्या आठवणी त्या कमेंटमध्ये नक्की पोस्ट करा तुमच्या आठवणी. नंतर आता रवीच्या गावी आलो, रवीच्या आठवणी आपण पाहिल्या ना व्हिडिओ, रवीला पण दाटून आलो होतो आपल्या आठवणी सांगताना. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला ना? तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा.